आपल्याला नेहमी सांगितलं जातं की माणसं जोडा, कारण जोडलेली माणसं वेळी कामाला येतात, आपल्या अडचणींच्या काळात धावून येतात. पण हल्ली भोवतालची परिस्थिती पाहिल्यावर जाणवतं की माणसं जोडण्याआधी ती ओळखणं जास्त गरजेचं झालं आहे. कारण कोणता माणूस कसा आहे, त्याचा स्वभाव कसा आहे हे आपल्याला माहीत नसल्याने अनेकदा आपली अडचण होते. माणसं जाणून घ्यायची असतील तर आधी त्यांच्याशी आपल्याला बोलावं लागेल किंवा ते कसं बोलतात ते पाहावं आणि ऐकावं लागेल. पण आता तुम्ही म्हणाल की फक्त बोलण्यावरून आपण समोरच्या माणसाचा स्वभाव ओळखू शकतो का? तर याचं उत्तर आहे हो. समोरचा माणूस काय बोलतो आहे, कसा बोलतो आहे यावरून आपल्याला त्याचा स्वभाव कळण्यास नक्कीच मदत होत असते. खरं तर नाही म्हटलं तरीही आपल्याला दररोज माणसांशी संवाद साधावाच लागतो, त्यांच्याशी बोलावं लागतं. तर कधी त्रयस्थ माणसाला बोलण्याचे प्रसंग देखील येत असतात. अशावेळी कोणता माणूस कसा आहे, तो कसा विचार करतो, त्याचं व्यक्तिमत्व कसं आहे याविषयी आपल्याला काहीच माहीत नसतं. पण मला खात्री आहे की हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर तुम्ही फक्त बोलण्यावरून एखाद्या माणसाचा स्वभाव कसा आहे हे ओळखू शकता. चला तर मग आता अधिक वेळ न घेता जाणून घेऊयात बोलण्यावरून एखादा माणूस कसा ओळखावा. घरातून बाहेर पडल्यानंतर आपल्याला व्यक्ती तितक्या प्रवृत्ती या वाक्याची प्रचिती पदोपदी येते. कारण दिवसभरात अनेक तऱ्हेचे माणसं आपल्याला भेटत असतात. काही जण तर इतके विक्षिप्त असतात की ते असं का वागतात, त्यांचा स्वभाव असा का आहे याचा अंदाज अनेकदा लागत नाही. कामाच्या ठिकाणी एखादी व्यक्ती आपल्याशी खूप चांगली वागते म्हणून आपण अशा व्यक्तीवर लगेच विश्वास ठेवतो. आपल्याशी ती चांगली वागते म्हणून आपल्याला ती चांगली वाटते. पण एवढंच कारण आहे का? तर नाही. त्याचं आणखीन एक कारण असं की आपण फक्त त्या व्यक्तीच्या चांगुलपणावर लक्ष केंद्रित केलेलं असतं. मात्र जेव्हा तीच व्यक्ती इतरांशी त्रयस्थासारखे वागायला लागते तेव्हा आपल्या मनाचा गोंधळ उडतो की ही व्यक्ती असं का वागत असेल. ते जाणून घ्यायचं असेल तर समोरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवण्याआधी त्याचं बोलणं लक्षपूर्वक पाहणं गरजेचं आहे. एखादा माणूस एखाद्याशी पहिल्यांदाच बोलत असेल तर आपण फक्त डोळ्यांकडे पाहून त्याच्या मनात काय चाललं असेल याचा वेध घेऊ शकतो. बोलताना समोरची व्यक्ती डोळ्यात डोळे घालून बोलत नसेल, नजर चुकवत बोलत असेल तर त्याचा त्या माणसाच्या चांगल्या वाईट असण्याशी काहीही संबंध नाही. तर याचा अर्थ असा होतो की त्याच्यामध्ये आत्मविश्वासाचा अभाव आहे किंवा त्याला समोरचा माणूसच आवडत नाही किंवा त्याच्याविषयी विश्वास वाटत नाही, म्हणून तो बोलताना नजरेला नजर देऊन बोलत नाही. अशी माणसं तुमच्याही आजूबाजूला नक्कीच असतील. आपण जर प्रवासात असू आणि आपल्या शेजारी एखादी अनोळखी व्यक्ती आपल्याशी बोलत असताना आपल्याविषयी खोदून खोदून माहिती काढण्याचा प्रयत्न करीत असेल तर अशी व्यक्ती लबाड असण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून त्याला कधीही आपली खरी माहिती देऊ नये, कारण अशी व्यक्ती तुम्हाला अडचणीत आणू शकते. बोलताना जो माणूस निखळ हास्यविनोद करतो किंवा समोरच्याचं मन दुखावणार नाही अशा विनोदी मिश्किल शैलीत उत्तर देतो, असा माणूस लोकांना दिलासा देणारा, त्यांच्या दुःखावर हळूवार फुंकर घालणारा, संवेदनशील मनाचा आणि प्रेमळ स्वभावाचा असतो.
याउलट जी व्यक्ती समोरच्याचं ऐकून न घेता समोरच्याचं बोलणं मध्येच तोडून आपलंच म्हणणं पुढं रेटत असते, आपलं सुमार ज्ञान पाजळत असते किंवा संभाषणात व्यत्यय आणून वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करते, अशी व्यक्ती आपल्या सर्वसामान्य भाषेत सांगायचं झालं तर अतिशहाणी असते. कदाचित अशा लोकांमुळेच अतिशहाणा त्याचा बैल रिकामा ही म्हण रूढ झाली असावी. असो, याशिवाय जर एखादं भाषण असेल किंवा ग्रुप डिस्कशन होत असेल तर अशावेळी जी व्यक्ती सगळ्या सहकाऱ्यांचं म्हणणं शांतपणे आणि लक्षपूर्वक ऐकते, एखाद्या चांगल्या वाक्याला टाळी वाजून प्रतिसाद देते, तेव्हा अशी व्यक्ती प्रतिसादात्मक आणि एक चांगला लिस्नर असल्याची प्रचिती येते. काही जणांचं व्यक्तिमत्व खूप शांत असतं. असे व्यक्ती शक्यतो कुणाच्या वाट्याला जात नाहीत. बोलतानाही खूप शांतपणे बोलतात. या दरम्यान ते काही जुन्या आठवणी सांगतात. तसंच बोलत असताना सहकाऱ्यांची प्रेमाने विचारपूस करतात, त्यांच्याबद्दल आपुलकी व्यक्त करतात. तसंच एखाद्याला मदत करण्यासाठी कायम पुढं असतात. सर्व माणसावरती प्रेम करतात आणि त्यांच्याकडून थोडी जरी चूक झाली तरी सतत सॉरी म्हणतात. त्याचबरोबर बोलत असताना समोरच्याचं मन दुखावणार नाही याची पुरेपूर काळजी घेतात. तर कधी समोरचा व्यक्ती त्याच्या आयुष्यातील एखादा दुःखद प्रसंग सांगत असताना त्यांच्या डोळ्यांच्या कडा ओल्या होतात. अशा व्यक्ती खूप भावनिक असतात. कोणत्याही विषयावर बोलत असताना जर एखादी व्यक्ती अचूक आणि मुद्देसूदपणे बोलत असेल, आपलं म्हणणं थोडक्यात पण प्रभावीपणे मांडत असेल, त्याच्या बोलण्यात स्पष्टता, स्थिरता आणि आत्मविश्वास असेल, तसंच बोलताना विषयाला अनुसरून वेगवेगळे संदर्भ देत असेल तर अशी व्यक्ती अत्यंत अभ्यासू असते. अशी व्यक्ती सहसा ऐकीव गोष्टीवर विश्वास ठेवत नाही, तर प्रत्यक्ष त्या गोष्टींचा शोध घेते आणि ते सत्य असेल तरच त्यावर विश्वास ठेवते, कारण ती सत्याची उपासक असते. जगद्गुरू संत तुकोबारायांच्या सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता या उक्तीप्रमाणे त्यांचं आचरण असतं. अशी व्यक्ती सत्याची कास कधीच सोडत नाही. आशा करतो की ही संपूर्ण माहिती पाहिल्यानंतर फक्त बोलण्यावरून माणूस कसा ओळखावा हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती कशी वाटली ते comment करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.